राज्यातील 7 मोठ्या प्रकल्पांना मंत्रिमंडळाकडून मंजुरी. तळोजासह रत्नागिरीतील एका प्रकल्पाचा समावेश. दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये पूजा खेडकरांकडून अटकपूर्व जामिनासाठी अर्ज. अतिरिक्त सत्र न्यायाधीशांसमोर आज महत्त्वाची सुनावणी. मनोज जरांगे पाटील विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात 288 जागांवर उमेदवार उभे करण्याच्या तयारीत. सर्व जाती जमातीतील उमेदवारांना संधी देण्याचीही घोषणा. मराठा आरक्षणाच्या शिंदे समितीचा यावेळेस 5 महिन्यांची मुदतवाढ दिल्याची माहिती. विधानसभा निवडणुकीच्या नंतरच समिती अहवाल सादर करणार. अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या मनसे कार्यकर्त्याला हृदयविकाराचा झटका, तर राड्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्यानं जय मालोकरांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची माहिती. गाडीवर हल्ल्याचे मास्टर माइंड राज ठाकरे, अमोल मिटकरींचा दावा. तोडफोड प्रकरणी 30 मनसैनिकांवर गुन्हा दाखल. राज्यात पुढील 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. हवामान विभागाचा अंदाज. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता. कोल्हापूरच्या धरण क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर. राधानगरी धरणाचे 7 दरवाजे उघडल्याची माहिती. धरणातून 10,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू, तर पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन दुर्घटनेत 143हून अधिक जणांचा मृत्यू, 250हून अधिक नागरिकांना वाचवण्यात यश. प्रियंका गांधी आणि राहुल गांधींचा वायनाड दौरा रद्द. खराब हवामानामुळे वायनाडचा दौरा रद्द झाल्याची माहिती. लेबनॉनच्या राजधानी बेरूतमध्ये इस्रायलचा हवाई हल्ला, तर हिजबुल्ला संघटनेच्या कमांडर फाऊद शुकरचा इस्रायलकडून खात्मा. हल्ल्यात 12 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती, तर त्यामध्ये 12 मुलांचा मृत्यू झाल्याची देखील माहिती समोर.